नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या चॅनलवर. चला तर आजच्या कथेला सुरुवात करूया. लग्न माझे तिशीत झाले. नवरा माझा 9 वर्षांनी मोठा होता. दोघेही एकाच बँकेत काम करत होतो. तिथेच ओळख झाली होती. कधी फार कोणाशी बोलत नसत ते किंवा फार कोणाच्यात मिसळत नसत, पण कामात मात्र पक्के होते. कॅल्क्युलेशन आणि अकाउंट्समध्ये त्यांचा हात कोणीही धरू शकत नव्हता. कोणातरी मध्यस्थामार्फत त्यांनी मला मागणी घातली. एकुलते एक आई वडील, अतिशय सज्जन आणि कायमस्वरूपी नोकरी, त्यामुळे नकार देण्याचा प्रश्नच नव्हता. पण लग्नानंतर माझ्या लक्षात आले की त्यांना दुसऱ्याबद्दल अजिबात आदर नाही आहे. प्रथम प्रथम मीही खूप त्रागा करायची, भांडण, वादावादी, पण नंतर लक्षात आले त्यामुळे घरातले वातावरण बिघडत चालले आहे. सासूबाई सासरे कानकोंडे व्हायचे. मग मी यांच्याशी बोलणे सोडून दिले. म्हणजे कामापुरते व्हायचे, पण तेवढेच. त्यामुळे ते आणखीन चढले आणि त्याचा उर्मटपणा वाढत चालला होता. लग्नानंतर 4 वर्षांनी मला दिवस गेले आणि माझे मन अगदी मोहरून गेले. सासूबाई बाबा सगळे खूप खुश होते. मनात एक आशा निर्माण झाली की मुलाच्या जन्मानंतर हे सुधारतील. आमचे नाते परत चांगले होईल. मैत्रिणी, माहेरी, सासरी सगळीकडे अगदी दणक्यात माझे डोहाळे जेवण झाले. तब्येत सुद्धा चांगली होती. सांगितलेल्या वेळी मला मुलगा झाला. तब्येतीचे व्यवस्थित, नाकी डोळी नीटस, गहू वर्णी. त्याला बघून माझे सगळे श्रम सार्थकी लागल्यासारखे झाले. मला हेही खुश दिसत होते. कदाचित मुलगाच हवा हा हव्यास पूर्ण झाला म्हणूनही असेल. का बरं माझे मन अजूनही त्यांच्या बाजूने कौल देत नाही आहे? कसली एक हुरहुर लागून राहिली आहे, काही कळत नाही मनाला. दमटून गप्प करीत मी घरी आले. बाळंतपण छान झाले. मुलानेही त्रास दिला नाही फार. त्यामुळे 2 महिन्यातच मी कामाला जायला लागले होते. बाळ माझे हुशार होते. अभ्यासात, बोलण्यात, खेळण्यात, अगदी सगळ्यात. तो तिसरीत असताना मी त्याला मलखांब या खेळात सहभागी व्हावे म्हणून क्लास लावले. तिथेही त्याने आपल्या हुशारीने स्पर्धेत भाग घेऊन खूप मेडल आणली. अशीच एकदा पुण्यात त्याची स्पर्धा चालू होती. काय झाले कळले नाही, पण तो वरून पाय सुटून एकदम पाठीवर खाली आदळला. 2 मिनिटे कोणाला काही कळलेच नाही. जेव्हा लक्षात आले तेव्हा जीवाच्या आकांताने मी त्याच्याकडे धावत सुटले.
डॉक्टर, डॉक्टरांना बोलवा पटकन, कुणीतरी ॲम्ब्युलन्स बोलवा, मदत करा मला लवकर या. माझा धावा हॉस्पिटलमध्ये जाईपर्यंत चालू होता. 15 तासाच्या आत अथक प्रयत्नाने माझे बाळ शुद्धीवर आले. डॉक्टर बाहेर आले आणि म्हणाले, I am sorry. अहो डॉक्टर, काय म्हणताय? मी बघते आहे त्याला, तो शुद्धीवर आलाय, डोळे उघडले आहेत त्याने. सॉरी का म्हणताय? तुम्ही जरा बसा, मी काय सांगतो आहे ते ऐका. तुमचा मुलगा इतक्या उंचावरून पाठीवर पडला आहे. त्याचा मणका खूप दुखावला गेला आहे. त्याला कसल्याही जाणीव राहिल्या नाही आहेत. चालू फिरू, हसू रडू किंवा हलू सुद्धा तो शकणार नाही आहे. आता फक्त त्याचे वय वाढेल, बाकी काही नाही. कसला तरी मागे आवाज आला म्हणून मी मागे वळून बघितले तर माझा नवरा मला सोडून घरी निघून चालला होता. मागे वळूनही न बघता मुलगा हा असा झालेला आणि नवरा तो तसा. तुमच्याशी खोटे नाही बोलणार, पण एकदा मनात विचार आला गेला असता तर आयुष्यभर त्याच्या आठवणीने डोळ्यात पाणी आले असते. पण आता त्याला असे अचेतन कसे बघायचे? लगेचच स्वतःला सावरले. एक महिना हॉस्पिटलमध्ये काढून मी मुलाला घेऊन घरी आले. नोकरी चांगली असल्यामुळे बिलाची चिंता मला नव्हती आणि नवऱ्याने परत हॉस्पिटलचं तोंड बघितलं नव्हते. शिकून घरी आल्यावर माझा दिनक्रम ठरला. सकाळी 4ला उठून बाळाचे सगळे करून झाल्यावर त्याला थोडे भरवायचे. आई बाबांना जेवण करून ठेवायचे आणि 9:30च्या ठोक्याला घर सोडायचे. 6:30ला घरी आल्यावर परत तेच. गेल्या 10 वर्षात माझ्या या दिनक्रमात काडीचाही बदल झाला नव्हता. पण गेल्या वर्षी अगदी साधे निमित्त होऊन आई आणि बाबा 6 महिन्याच्या अंतराने गेले आणि मी अनाथ झाले. पुढचे भविष्य मला इतके अंधारात दिसत होते की काही सुचत नव्हते. शेजारणीने एक 50ची बाई मला आणून दिली. खूप प्रेमळ होती, कामसूस होती आणि मुख्य म्हणजे तिला कामाची गरज होती. रोज सकाळी ती 9ला हजर व्हायची. बाळाला मालिश करायची, अंघोळ घालायची, भरवायची आणि मग मी आले की जायची. खूप वर्षांनी मला जरा श्वास घ्यायला मिळत होता आणि आज माझ्या बाळाचा 18वा वाढदिवस होता.
म्हणून मी त्याला सकाळीच विश करून चॉकलेटचा एक तुकडा भरवला होता. बाकीचा फ्रीजमध्ये ठेवून दिले. अशी किती चॉकलेट्स फ्रीजमध्ये पडली होती त्याचा मी हिशोब करणेच सोडून दिले होते. हसू नका, आई आहे मी. त्याला कळत नसले तरी मला माहिती होते ना त्याचा वाढदिवस. असो, शेवटी आईचे मन. ऑफिसला निघाले तर नवरा म्हणाला, मला जरा बरे वाटत नाही आहे, त्यामुळे मी ऑफिसला जाणार नाही. एक क्षण वाटले विचारावे, पण मनाने चक्क नकार दिला. म्हणाला, फार आगाऊपणा करू नकोस, चल. आणि मनाचे ऐकून मागे वळूनही न बघता मी बँकेत निघाले. बऱ्याच वर्षांनी नवरा नाही त्यामुळे जरा मोकळी झाले होते. एकत्र मैत्रिणीबरोबर डब्बा खाल्ला, जरा हसलो आणि तेवढ्यात फोन वाजला. भोवळ आल्याने मी पडले एवढेच मला आठवत होते. मला घरी कोणी आणले कसे मला काहीही माहिती नाही. घरामध्ये चार माणसे जमा झाली होती. पोलीस आले होते. काय झाले, कसे झाले ओरडत मी घरात आले. जमिनीवर माझे बाळ निस्तेज पडले होते. बाळा असे मी ओरडत मी त्यांच्या अंगावर पडले. त्याला हाका मारत राहिले, पण जिवंत असताना ज्याला माझा स्पर्श कळत नव्हता त्याला आता काय कळणार? मुश्किलीने मला माझ्या मैत्रिणीने बाजूला केले. मला आत नेले. नवऱ्याने डॉक्टरांना सांगून मला झोपेचे इंजेक्शन दिले. जेव्हा मला जाग आली तेव्हा घर शांत झाले होते. नवऱ्याला परत परत मी विचारत राहिले की मी कसा अपघात झाला, तो एकटा कसा बाहेर गेला. दुसऱ्या दिवशी मावशी आल्या आल्या तशा पायावर पडल्या आणि म्हणाल्या, माझ्यामुळे झाले हे सगळं, मला माफ करा. मला गावाहून फोन आला, सासरे आजारी आहेत. साहेब म्हणले मी हाये घरात, जा तुम्ही. गावाला पोचले तर सासरे चांगले होते. कोण मुडद्याने फसवले काय माहिती. पण मग सगळे म्हणायला लागले की आलीस तर राहा एक दिवस. म्हणून आज आले. मी असते तर असे झाले नसते. तिच्या गदगदणाऱ्या शरीराला मी उचलले आणि म्हटले, पण मावशी, तो चालत होता खरंच? मला कसे नाही कळले? नाही गं बाई, कसा चालणार तो? नाही म्हणजे तुम्ही मालिश करत होता ना मग. अगं बाय माझे ते आपले समाधान. तू सावर स्वतःला. तेवढ्यात हे आत आले आणि माझ्यावर ओरडायला लागले, चालेल कसा तो? काय डोके ठिकाणावर आहे का नाही तुझे? तो जरा कंटाळला आहे असे वाटलं म्हणून मी त्याला व्हीलचेअरवर फिरायला नेले. अचानक व्हीलचेअर माझ्या हातातून सुटली आणि वेगाने रस्त्यावर गेली. गाड्या वेगाने येत होत्या, त्यामुळे मला काही करता आले नाही.
आता हे प्रश्न कायमचे बंद झाले पाहिजेत. परत जर हा विषय निघाला तर बघ, असे म्हणून हे तिरमिरीत निघून गेले. मग माझ्या लक्षात आले, आता मलाच माझ्या प्रश्नांची उत्तरं शोधायची आहेत. 10 दिवस घरात राहून मी वेडी झाले होते. सकाळी तयार होऊन जेव्हा मी बँकेत निघाले ते हा नवऱ्यानं मला वेड्यात काढले. आई आहे की कोण? मुलगा गेला आहे आणि तर दिवस तुला घरात बसवत नाही का? असं त्यानं ओरडून विचारल्यावर मी तोंडाला कुलूप लावले आणि 13 दिवस नंतर बँकेत जाताना मनाशी ठरवलं, प्रश्न अनुत्तरित आहेत, त्यांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न चालू करायला हवा. भाग 3. 3 महिन्यानंतर मला म्हणाला, आपण नवे घर घेत आहोत का? हे काय वाईट आहे? अगं एकच बेडरूम आहे, 2 बेडरूमचे मोठे घर घेऊया. पण पैसे कमी पडत होते म्हणून तर आपण नको म्हटले ना घर. मग अचानक कुठून आले पैसे? मी बाळाची पॉलिसी घेतली होती 15 लाखांची. नाही ग, 7.5 लाख रुपयांची. ॲक्सिडेंट डेथ आहे ना म्हणून दुप्पट मिळाले. पण मला कधी बोलला नाहीत. तुम्ही काही कळते का ह्या गुंतवणुकीबद्दल? आजपर्यंत सगळे निर्णय मीच तर घेत आलो आहे. बधीर डोके आणि बधीर मन घेऊन मी रोज बँकेत जात होते. रुटीन चालू होते. सगळ्यात असूनही मी कशातच नव्हते. एकदा असेच काम करत असताना कोणीतरी बोलत होते, अरे ती बँकेत येते ना मॅडम LIC वाली, ती आली की मला सांग हं, माझे काम आहे तिच्याकडे. आणि अचानक मला माझा मार्ग सापडला. मी त्या मॅडमची चौकशी करायला लागले. तेव्हा कळले की ती सोसायटीच्या ऑफिसमध्ये बसते. ऑफिसमध्ये मी गेले. मला मॅडमना भेटायचे आहे. हो भेटा ना, त्या उद्या येणार आहेत. बरं, नाहीतर त्यांना सांग मला पॉलिसी घ्यायची आहे. नाहीतर नको, नुसते काम आहे सांगा. मॅडम काळजी करू नका, ह्या मॅडम वेगळ्या आहेत, त्या तुमचे काम नक्की करून देतील, पॉलिसी नाही घेतली तरी. हां बरं. दुसऱ्या दिवशी माझे कामात लक्षच नव्हते. सारखी फोन चेक करत होते. लंच टाईममध्ये मला फोन आला. मी गेले. मला ना माझ्या मुलाची पॉलिसी करायची आहे. हो करूया ना, मला माहिती द्याल सगळी? तो अपंग आहे, चालता येत नाही. पॉलिसी होईल पण मला येऊन बघावे लागेल. त्याची मेडिकल होईल आणि मग ऑफिसने मान्य केले तर पॉलिसी मिळेल.
माझ्यासोबत येता जरा कॅन्टीनमध्ये बसूया. येते हो जरा जाऊन, असे म्हणत ती माझ्याबरोबर आली. कोपऱ्यातले टेबल बघून आम्ही बसलो. जरा आता खरं काय ते सांगते मी तुम्हाला, असे म्हणत मी तिला सगळे सांगून टाकले. 2-4 क्षण ती काहीच बोलली नाही आणि मग एकदम म्हणाली, कसे शक्य आहे हे? मी त्यांना किती वर्षे ओळखते. त्यांच्या फॅमिली पॉलिसीचे काम करून देत होते. म्हणून त्यांनी मला सांगितले, मुलगा आहे 11वीत, त्याच्यासाठी पॉलिसी हवी आहे. मी घरी येते म्हटल्यावर त्याचे क्लासेस असतात, दिवसभर वेळ मिळत नाही. त्यामुळे माझ्यावर विश्वास असेल तर फॉर्म द्या, मी भरून आणून देतो. मलाही त्यात काही गैर वाटले नाही. पण जेव्हा आता 5 महिन्यांपूर्वी त्याचा प्रीमियम भरायचा होता तेव्हा त्यांनी मला सांगितले त्याचा अपघाताबद्दल. खूप वाईट वाटले. पण मग आमच्या ऑफिसमध्ये सगळी चौकशी होते तशी ती सुरू झाली. जेव्हा आम्ही तुमच्या घरी आलो तेव्हा ते बाहेरच भेटले. सगळी माहिती दिली, अपघाताची जागा दाखवली. पण मग तुम्ही घरी नव्हता. आलात का? नाही. ते म्हणले की घरी कुणीच नाही आहे. कुलूप दाखवले आम्हाला. कितव्या मजल्यावर म्हणालात तुम्ही आला होता? पहिल्या मजल्यावर. एक प्रकारचा रितेपणे आला होता. मला डोक्यात नुसते काहूर माजले होते. तरीही शांत राहून मी तिला म्हटले, मी इकडे मागेच राहते. बँकेच्या घरी याल माझ्या? आता हो का नाही? मलाही त्यांना जाब विचारण्याची इच्छा आहे. नाही, तुम्ही फक्त या. आम्ही घरी निघालो. घरी आल्यावर चावीने दरवाजा उघडल्यावर ते म्हणाले, आज लवकर कशी आलीस? आणि LIC मॅडमांना बघून एकदम शांत झाले. इतक्या वर्षात जी त्यांच्या चेहऱ्यावर मगरुरी होती, एक बेफिकिरी होती, ती एकदम नाहीशी झाली. मटकन खाली बसले ते. मी मागे वळून त्यांना म्हटले, बरं मॅडम, गेलात तरी चालेल आता. जरा नवल करत पण लगेच मला समजून घेत त्या बाई बाहेर पडल्या. खुर्चीवर मी बसले काही न बोलता. हे म्हणाले, तू मला माफ कर, जरा चुकलेच माझे. पण आता जे झाले ते झाले. आता आपणच आहोत एकमेकांना. त्यांची ही मनभावीपणाची भाषा ऐकून मला त्यांची दया आली. एकच क्षण आणि मग मी त्यांना सांगितलं, घाबरू नका, मी कोणालाही सांगायला जाणार नाही, कुठेही बोलणार नाही. तुम्ही म्हणालात ना ते बरोबर आहे की आपण दोघे आहोत या घरात. पुढच्या वर्षी तुम्ही रिटायर होणार, मग दिवसभर घरीच असणार, कारण तुम्हाला कोणी मित्र नाही. आपण एकत्र राहणार. पण नवरा बायकोचे आपले नाते कधीच नव्हतेच. पण आता एक माणूस म्हणूनही तुम्ही लायकीचे नाहीत.
लायकीचे नाही आहात हे माझ्या लक्षात आले आहे. तुमची शिक्षा एकच, एकत्र राहून माझ्या नजरेतला हा विखार तुम्हाला रोज सहन करायचा आहे. प्रत्येक क्षणी तुम्हाला माझी ही नजर जाळत राहील. माझ्या आयुष्यात ना तुम्ही आग लावली आहे. जीवनात फक्त एकच ध्येय आहे माझे. तुमच्या चेहऱ्यावरची ही भीती सतत मी जागती ठेवणार आणि हीच तुमची शिक्षा असणार. बँकेत जाताना डोके हलके आणि मन भरून आले होते. तर मित्रांनो, तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. धन्यवाद मित्रांनो.